नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा झाल्यानंतर आता शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार याची आशा लागलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, काळजी करू नका, कारण नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता कधी जमा होणार ती तारीख आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकन येतं त्याला प्रेस करा, म्हणजे वेळोवेळी तुम्हाला अपडेट मिळत राहतील. नमोच्या सहाव्या हप्त्यापोटी राज्य सरकारनं दोन हजार दोनशे चोपन्न कोटी रुपयांच्या निधी वितरणास मान्यता दिली आहे. त्यामुळे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार रुपये वर्ग केले जाणार आहेत. नमोच्या सहाव्या हप्त्यापोटी के वाय सी, आधार प्रमाणीकरण, मोबाईल लिंक, बँक खाते लिंक आदी प्रक्रिया तुम्हाला या ठिकाणी पूर्ण करून घ्यायच्या आहेत. कारण नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता जानेवारीच्या पहिल्याच आठवड्यात या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर चला, वेळ न घालवता ती तारीख देखील आपण आज सांगणार आहोत. येणाऱ्या सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता वर्ग होईल अशी सूत्रांची माहिती आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय खाली कमेंट्स करा. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.